नमस्कार, आज आपण बनवतोय रवा बेसन लाडू. पाक बनवणार नाही आहोत, त्यामुळे लाडू बिघडायची भीती नाही आहे. अगदी परफेक्ट साहित्याचं प्रमाण मी आज तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे अगदी दाणेदार असे लाडू तयार होतील. चला तर लगेच बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती कढई गरम करत ठेवले, यामध्ये दीड कप बारीक रवा घालायचा आहे. तर इथे मी कपाने सगळं साहित्य मोजून घेतलं आहे. तुम्ही घरातली कुठलीही एक मोठी वाटी घ्या, जिने सगळं साहित्य तुम्ही मोजून घेतलं तरी चालेल. मोठी वाटी ही साधारण कपाच्याच मापाची असते, त्यामुळे तुम्ही ती इथे वापरा. आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथे आपल्याला एकत्र सगळं पाऊण कप तूप लागणार आहे. तर हे पाऊण वाटी म्हणजेच पाऊण पाऊण कप मी तूप घेतलं आहे. यातलं अर्ध इथे मी रवा भाजताना वापरणार आहे आणि अर्ध मी बेसन भाजताना वापरणार आहे. तर इथे अर्ध तूप मी बाजूला ठेवते. रवा आणि बेसन एकत्र भाजायचं नाही आहे. रवा बेसन एकत्र भाजलं की रवा भाजला जात नाही आणि मग तो लाडवामध्ये खाताना कच्चा कच्चा लागतो, म्हणून हे वेगळं वेगळंच भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. मंद फ्लेमवरती सतत असं हलवत रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. यामुळे रवा अगदी छान फुलला जातो आणि लाडवाची चव अगदी खमंग येते. तर याचा किंचित रंग बदलेपर्यंत आणि याचा खमंग असा सुगंध सुटेपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर सगळ्या साहित्याचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. कपाने त्याचबरोबर वजनी प्रमाणाने दोन्ही प्रमा पद्धतीने मी साहित्य इथे सांगितलेलं आहे. पहा, इथे रवा छान असा भाजून झाला आहे, खूप मस्त सुगंध सुटला आहे. आता हा रवा आपण काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण बेसन भाजणार आहोत. तर इथे मी रवा काढून घेतला आहे आणि कढई स्वच्छ करून घेतली आहे. याच्यामध्ये अजिबात रवा राहिलेला नाही आहे. रवा राहिला की तो करपतो आणि मग तो लाडवामध्ये चव कडू येते. तर इथे आता याच कढईमध्ये उरलेलं सगळं तूप घालायचं आहे आणि आता यामध्ये दीड कप बेसन घालायचं आहे. हा एक कप आणि आणखी अर्धा कप. सुरुवातीला हे तुम्हाला थोडंसं मिक्स करताना जड वाटेल, पण जसं जसं बेसन भाजलं जाईल तसं हे हलकं होत जाईल. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि भाजून घ्यायचं आहे हा बेसन. बेसन जितकं तुम्ही खमंग भाजून घ्याल तितकी लाडवाला चव खूप छान येईल. बेसन भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो, पण यामुळेच आपले लाडू छान होतील.
रंग बदलेपर्यंत इथे आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता बेसन छान असं मोकळं झालं आहे, रंगसुद्धा आधीपेक्षा बदलला आहे, डार्क झाला आहे. गॅसची फ्लेम मंदच आहे. आता रवा यामध्ये घालायचा आहे आणि हे सगळं आता एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. इथे माझी कढई थोडीशी छोटी झाली आहे, तुम्ही मोठी कढई घ्या, कारण यामध्ये आपल्याला अजून साखर, पिठी साखरसुद्धा घालायची आहे. तर हे दोन्ही आधी छान एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्हीही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर इथे मी गॅस बंद केला. आता यामध्ये दीड कपच आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर त्याच कपाने मोजून इथे मी दीड कप पिठी साखर घेतली आहे. तर हा जो कप आपण सुरुवातीला वापरला होता त्यानेच आपण सगळं साहित्य दीड कप या प्रमाणात घेतलं आहे. दीड कप रवा, दीड कप बेसन, दीड कप पिठी साखर आणि पाऊण कप तूप घेतलं होतं. ही पिठी साखर मी आधी चाळून घेतली आहे, यातल्या सगळ्या गुठळ्या काढून घेतल्यात. आता ही मिक्स करून घ्यायची आहे. इथे गॅस आपला बंदच आहे. रवा, बेसन, पिठी साखर सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स झालं आहे. आता गॅस पुन्हा चालू करायचा आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि हे आपल्याला दोन ते तीन मिनटं असं परतून घ्यायचं आहे. तर हे आता मी भा दोन ते तीन मिनटं गॅस चालू करून छान पुन्हा भाजून घेतलं. आता हे असं प्रेस करायचं आहे. गॅस बंद केला मी. आता हे असं प्रेस करायचं आहे, दाबून ठेवायचं आहे आणि यावरती आता झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटं झाले आहेत. आता हे छान सेट झालं आहे. पुन्हा हे आता आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं असं. यामध्ये आता वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. लाडू वळण्यासाठी हे आता खूपच गरम आहे. हे आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे वीस ते पंचवीस मिनटं, म्हणजे हे कोमट होईल आणि आपल्याला त्याचे लाडू वळता येतील. कोमट असतानाच आपल्याला वळायचे आहेत, पूर्ण थंड होऊ देऊ नका. तर हे मी आता झाकून ठेवून देते वीस ते पंचवीस मिनटं. तर इथे साधारण पंचवीस मिनटं झाले आहेत, आपण पाहूया. तर पहा, हे मिश्रण आपलं लाडू वळण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. पहा, तुम्हाला जर जास्त ड्राय वाटत असेल तर तुम्ही यामध्ये एक ते दोन चमचे आणखी तूप घालू शकता, पण मला गरज वाटत नाही आहे. पहा, अगदी परफेक्ट वळले जातात लाडू. आणखी एक इथे वळून घेते. पहा, अगदी आपलं मिश्रण सगळं साहित्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे व्यवस्थित लाडू वळता येतात. इथे वर वरतून मी बदामाचा तुकडा लावते. तर हा दुसरा लाडूसुद्धा तयार झाला आहे. सगळे लाडू इथे मी वळून घेतलेत. अगदी परफेक्ट असे हे रवा बेसनचे लाडू तयार झालेत. सगळ्या साहित्याचं अगदी अचूक प्रमाण आज आपण पाहिलं आहे, त्यामुळे हे लाडू अगदी मस्त दाणेदार होतात. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण पाक बनवलेला नाही आहे, त्यामुळे लाडू चुकायची भीती नाही आहे. तर हे लाडू नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.